व्हिडिओ Nirmiti - Madhuri patil, शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज आपण पाहणार आहोत भौमितिक आकृत्या व त्यांची ओळख. Vishay - Ganit, इयत्ता तिसरी, Ghatak - Bhaumitik Aarti. पहिला आकार आहे चौकोन, याला चौरस देखील म्हणतात. त्यानंतरचा आकार आहे वर्तुळ, वर्तुळालाच गोल असेही म्हणतात. तिसरा आकार आहे आयत. आयत हा चौकोनाचाच एक प्रकार आहे. त्याच्यानंतरचा आकार आहे त्रिकोण. त्रिकोणानंतरचा जो आकार आहे त्याला म्हणतात षटकोन. आता आपण पाहूया प्रत्येक आकाराची माहिती. पहिला आकार वर्तुळ. वर्तुळाला एक कड असते. वर्तुळाची कड वक्राकार असते. वर्तुळाला कोपरे नसतात. त्यानंतरचा आकार आहे चौरस किंवा चौकोन. चौरसाला चार कडा व चार कोपरे असतात. चौरसाच्या चारही कडा या समान लांबीच्या असतात. त्याच्यानंतरचा आकार आहे आयत. आयताला चार कडा व चार कोपरे असतात. आयताच्या समोरासमोरील कडा या समान लांबीच्या असतात. त्याच्यानंतरचा आकार आहे त्रिकोण. त्रिकोण त्रिकोणाला तीन कडा असतात. त्रिकोणाला तीन कोपरे असतात आणि त्रिकोणाला तीन कोन देखील असतात. याच्यानंतरचा आकार आहे षटकोन. षटकोनाला सहा कडा असतात. षटकोनाला सहा कोपरे असतात. सहाही कडा समान लांबीच्या असतात. मी आता तुम्हाला स्वाध्याय देत आहे. खालील आकृत्यांची माहिती लिहायची आहे. पहिला आकार आहे चौरस, त्याच्यानंतरचा वर्तुळ, त्याच्यानंतरचा आयत, त्यानंतरचा षटकोन आणि त्रिकोण. या सगळ्यांची माहिती आपल्या वहीत लिहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.